आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भातला आहे आणि या संदर्भातला महत्त्वाचा विषय आहे तो भविष्य निर्वाह निधीच्या संदर्भातला. या अनुषंगाने माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचे नेमकं पत्र काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्र आहे आठ जुलै दोन हजार चोवीस. हे पत्र शिक्षण विभागातील महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू असलेली भविष्य निर्वाह निधीची कार्यवाही ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबत. संदर्भ आहे चोवीस सहा दोन हजार चोवीसच्या एका पत्राचा. पत्रामध्ये काय म्हटलं ते आता जाणून घेऊया. उपरोक्त विषयी व संदर्भीय शासनपत्राच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की भविष्य निर्वाह निधीचे संपूर्ण कामकाज ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलेले आहे, परंतु अद्यापपर्यंत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पावत्या न मिळणे, ऑनलाईन लेखा अद्ययावत नसणे, बदली झालेल्या शिक्षकांचे भविष्य निर्वाह निधी लेखे वर्ग न होणे इत्यादी तक्रारीच्या अनुषंगाने भविष्य निर्वाह निधीचे लेखे अद्ययावत करून पावत्या देणे, अग्रिम अथवा परताव्याची देयके अदा करणे, बदली कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी वर्ग करणे इत्यादी बाबी करण्यासाठी जिल्हा स्तरावर विशेष कार्यशाळा आयोजित करून एका महिन्याच्या कालावधीत सर्व बाबींची पूर्तता करण्यात यावी. विहित मुदतीनंतर शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे हे स्वतः आढावा घेणार आहेत. विहित मुदतीत भविष्य निर्वाह निधीचे सर्व लेखे अद्ययावत न झाल्याचे दिसून आल्यास संबंधित जिल्ह्यातील संबंधित माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षक मुंबई सर्व व अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक यांच्यावर जबाबदारी निश्चित करून म ना से वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी नियम तीन प्रमाणे कारवाई प्रस्तावित करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.
भविष्य निर्वाह निधीच्या संदर्भात हे पत्र मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं असं आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.